आज या मेळाव्याला, या बैठकीला आलेले देगलूर विधानसभा मतदारसंघातील, शहरातील आणि ग्रामीण भागातून आलेले सर्व भाजपाचे कार्यकर्ते, नेते, उपस्थित सर्व इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रिंट मीडियाचे सर्व आमचे पत्रकार बांधव, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, आपल्या सर्वांना आज या ठिकाणी या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला या ठिकाणी बोलवलंच आहे. पण प्रामुख्याने येणाऱ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून या देगलूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपण सर्वांनी जोमाने कामाला लागले लागलं पाहिजे, हे प्रामुख्याने सांगण्याकरता आजची बैठक आहे. आज अनेक लोक पक्षप्रवेश करणार आहेत, त्यांचे मी मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सर्वांच्या संयुक्त प्रयत्नाने मला खात्री आहे की नांदेडची लोकसभेची पोटनिवडणुकीची जागा भाजप शंभर टक्के यशस्वीरित्या आपण निवडून आणू, याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. आणि त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातल्या महायुतीच्या जास्तीत जास्त जागा, महायुतीमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस, त्याचबरोबर या ठिकाणी मित्रपक्षाचे आमचे आपले मुख्यमंत्री राज्याचे एकनाथराव शिंदे यांची शिवसेना आणि आपला राष्ट्रीय पक्ष भाजपा, आपण तिघांचे वज्रमूठ या राज्यामध्ये आपण ताकदीने उभा केलेली आहे, मेहनतीने उभा केलेली आहे. जनकल्याणाच्या अनेक योजना आपण राज्याला दिलेल्या आहेत. मला वाटतं तेवढंच काम तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम जर केलं तर सामान्य माणसाला ही जाणीव आहे या राज्यामध्ये, आज देशामध्ये नरेंद्र मोदी साहेब देशाचे प्रधानमंत्री आहेत आणि येणारं सरकार सुद्धा महाराष्ट्रामध्ये त्या महायुतीचा आपण आणल्याशिवाय राहणार नाही. या निर्धाराने इथे बसलेल्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी, युवाच्या आमचे युवक साथी असतील, आमचे ज्येष्ठ लोक असतील, महिला असतील, तरुण असतील, या सर्वांनी जर जोमाने काम केलं तर शंभर टक्के आपली जागा तर निघेलच, जिल्ह्यामध्ये सुद्धा एका चांगल्या पॉझिटिव्ह वातावरणामध्ये आपल्याला आगामी पुढची पाच वर्ष आगामी पुढची पाच वर्ष आपल्याला निश्चित विकसित भारताची जी कल्पना मोदी साहेबांची आहे त्याच्यामध्ये विकसित महाराष्ट्र, विकसित नांदेड आणि विकसित देगलूर सुद्धा आपल्याला साध्य करायचं आहे, ते आपण लक्षात ठेवा.
आमचे सहकारी गोपछडे यांनी अनेक महत्वाच्या प्रश्नांचा उलगडा या ठिकाणी केला. विदर्भ लाईन तिला गती द्यायची आहे, नांदेड लातूर लाईनला गती द्यायची आहे, नांदेड हैदराबाद रोडला गती द्यायची आहे, नॅशनल हायवे आहे. एक नाही, रेल्वे पासून रस्त्यापासून अनेक प्रश्न आहेत, रोजगाराचे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. पुढील पाच वर्षामध्ये या सगळ्या प्रश्नावर चालना द्यायची असेल मित्र हो, तर सरकार आपल्या विचाराचं आपल्याला आणावंच लागेल. आणायचं की नाही? आपण आणायचं की नाही? आणायचं की नाही? हे करायलाच पाहिजे मित्र हो. आणि त्याकरता इथून वापस जात असताना मनामध्ये एकच निर्धार डोक्यामध्ये पाहिजे, नाहीतर मग गेले हरी पलंगावरी आपोआप येईल. आता उत्तर पाहतील, चिखलीकर पाहतील, बुळेगावकर पाहतील, अमुक पाहतील, ते पाहतील, असं होणार नाही. काम तुम्हाला करायचंय, आम्हाला करायचंय, गाव तुम्हाला सांभाळायचं आहे, तालुका आम्हाला सांभाळायचा आहे, जिल्हा आम्हाला सांभाळायचा आहे. पण तुम्ही जर गाव सांभाळलं नाही, गाव जर मायनस होत राहिलं, आमदार निवडून कसं यायचं? आणि म्हणून ही बूथची लढाई आहे, ही लढाई बूथची लढाई आहे. तालुक्याची आहेच. बूथ जिंकलं तर मतदारसंघ जिंकला म्हणून समजा. म्हणून बूथची लढाई आपल्याला जिंकावी लागणार आहे. ही त्याची महत्वाची बाब. आपल्या बूथवर बूथ प्रमुख आपण नियुक्त केले, बूथ कमिटी आपण नियुक्त केल्या, त्या बूथ कमिट्या खऱ्या अर्थाने गावामध्ये कार्यरत राहायला पाहिजे. गावातलं मतदान त्यांना करून घ्यावं लागणार आहे. ज्या ठिकाणी मागच्या लीड मिळाली त्यापेक्षा जास्त लीड आपल्याला द्यावं लागणार आहे. पहिल्यापेक्षा दहा पंधरा टक्के मत अधिकची द्यावे लागणार आहे. ते नुसतं इकडे बसून करणार नाही. गावामध्ये घराघरामध्ये जाऊन तुम्हाला भेटावं लागणार आहे. घराघरामध्ये जाऊन प्रचार तुम्हाला करावा लागणार आहे. पक्ष म्हणून एवढा चिकाटीने आणि पक्क्या इराद्याने आपण जर निघालो तर गावातला माणूस, मला अनुभव सांगतो, देगलूर विधानसभा मतदारसंघ अशोक चव्हाणला मानणारा आहे की मी आजमावलेला आहे. व्यक्ती म्हणून मी म्हणत नाही, तर ज्या ज्या गावात मी गेलो त्या त्या गावाने मी जे विनंती केली ती मान्य केली आणि त्यांनी मागण्या ज्या मला सांगितल्या, बहुतांश मागण्या मी मागे लावल्या आहेत, हे सुद्धा मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे. सगळ्याच मागण्या झाल्या पूर्ण असा दावा करत नाही मी, माझा अनुभवाने सांगतो की बॉर्डरच्या सगळ्या गावात फिरलो, अंतापूरकरांच्या पोटनिवडणुकीमध्ये मी या भागात फिरलो, गावाच्या बॉर्डर एरियामध्ये कामं केली, शहर फिरलो, ग्रामीण भागात गेलो, संत महंतांना भेटलो. पण मला एवढं सांगायचं आहे, तुम्ही जर चिकाटी ठेवली, गाव सांभाळलं तुमचं, तर मग दुसरं काही पाहायची गरज पडणार नाही. आपलं बूथ आपल्या खऱ्या अर्थाने बहुमताकडे गेलं पाहिजे. बूथ मायनस चालणार नाही. आपलं बूथ आपल्याला मायनस चालणार नाही. आमचं जेव्हा तुम्ही म्हणाल साहेब आम्ही कार्यकर्ते आहोत, भाजपचे कार्यकर्ते आहोत, कोणी काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले आहेत ते कार्यकर्ते आहेत, कुठलाही भेदभाव होणार नाही. तर नक्की हे पाहू आम्ही, ज्याचा बूथ प्लस आहे त्यालाच काहीतरी वरची पदवी देण्याचं काम आपण करू. बूथ मायनस आहे म्हणून पद आम्हाला द्या, हे होणार नाही. बूथ प्लस करा, बूथ मध्ये आपली दाखवा, आपली ताकद दाखवा. आणि जो खऱ्या अर्थाने बूथ आपलं काम करून दाखवेल त्या बूथला खऱ्या अर्थाने मजबूतीने बूथ मध्ये सगळे बूथ प्लस केले तर लीड आपली काही कमी राहणार नाही, लीड पहिल्यापेक्षा जास्त राहू शकते. अंतापूरच्या पोटनिवडणुकीमध्ये चाळीस हजार मताधिक्य निवडून आले होते, चाळीस हजार. मला खात्री आहे तुम्ही लोकांनी लक्ष दिलं तर ही जागा चांगल्या मताधिक्याने आपण आणू शकतो. एवढी परिस्थिती या भागातली आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने नक्की चांगली राहील, तुम्हाला चिंता करायची गरज नाही. लाडकी बहीण पंधराशे रुपये महिन्याला चालले महिलांच्या खात्यामध्ये, महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये आज महिलांच्या बँकेच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. काँग्रेसचे लोक काय म्हणतात, ही योजना ही बंद करावी, म्हणजे आताच म्हणू लागले योजना बंद करा, म्हणजे त्यांचं सरकार येणार तर नाही. आता हे म्हणू लागले की ही योजना कामाची नाही, ही बंद करू आम्ही. मित्र, गरीबाच्या खिशामध्ये, गरीबाच्या बँकेच्या अकाउंटमध्ये जर महिन्याला पंधराशे रुपये, वर्षाला अठरा हजार रुपये जात असेल, यांचं पोट दुखायचं काय कारण आहे हे कधी विचारलं पाहिजे यांना. काँग्रेसची जेवढी राज्य, तेलंगणा, कर्नाटका, हो हो मी जिम्मेदारी बोलतो, काँग्रेसच्या राज्यामधल्या योजना ज्या गॅरंटी पाच गॅरंटी छह गॅरंटी दिली होती त्या सगळ्या योजना आता बंद पडल्या, बंद केल्या आहेत. आपण शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी, अजित पवारांनी सांगितलंय की राज्यातल्या सुरू झालेल्या योजना आम्ही बंद करू देणार नाही. ते जाहीरपणे सांगण्याची ताकद फक्त आहे ती महायुतीमध्ये आहे. मग युवकांना प्रशिक्षणाकरता जे पुढे दहावी बारावी त्यांनी डिप्लोमा केला त्यांना महिन्याला सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये सुद्धा प्रशिक्षणाचे पैसे मिळत आहे. मग मला पैसे घ्या, सहा महिने आठ महिने प्रशिक्षण होईल, वर्षभर प्रशिक्षण होईल, पैसे मिळतील. तीन गॅस सिलेंडर महिलांना मोफत आहे. शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत, शेतकऱ्यांना साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत आता विजेचं बिल येणार नाही. जे बिल आता तुमच्याकडे येईल ते झिरोचं बिल येईल, झिरोचं बिल. बिल एवढं आहे, तुम्हाला पैसे भरायचे किती? झिरो. तुम्हाला पैसे भरायचे नाही. काल निर्णय घेतला की झिरो बिल पाठवूया, म्हणजे पैसे भरायची गरज लोकांना कळलं पाहिजे ना. लोकांना काय कळते? नाही बाबा पैसे आले ठीक आहे, बिल आली ठीक, सरकारला करावं, इलेक्शन आले करतात. हा विषय इलेक्शनचा नाही. साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत सगळं बिल टोटली माफ करणे, शून्य बिल असा निर्णय आपल्या अतिवृष्टीचे पैसे गेल्या वर्षीचे यायचे पंचवीस टक्के मिळाले आहेत, बाकीचे पैसे यायचे. मित्र, तेही मी काल केंद्राच्या वित्तमंत्र्यांना विनंती केली, इन्शुरन्स कंपनीला सांगून उर्वरित पंच्याहत्तर टक्के जास्तीत जास्त पैसे आमच्या शेतकऱ्याला लवकरात लवकर मिळायला पाहिजे, ही काल तुमच्याकडे बोलणार. मित्र, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण प्रचार केला की संविधान बदल, चारशे पार कशाला पाहिजे, चारशे पार कशाला पाहिजे? तर मग चारशे पार केलं संविधान बदलणार आहे, चारशे पार केलं आरक्षण रद्द होणार आहे. मला मुद्दाम स्पष्टीकरण दिलं पाहिजे, कसं ते बोललं पाहिजे. राहुल गांधी ज्यावेळेस परदेशात गेले परवा, राहुल गांधी परदेशात गेले असताना काय म्हणले? योग्य वेळेस वेळ वेळ जर चांगला आला तर आम्ही त्या देशातलं आरक्षण रद्द करू. हे कोण बोलतोय? राहुल गांधी बोलताय. हे राहुल गांधी बोलताय. म्हणून इलेक्शनच्या वेळेस हे बोलतात, आता म्हणतात आम्ही आरक्षण रद्द करू. मग आपण हे आरक्षण रद्द होऊ देणार का? होऊ देणार का? हा, हे लक्षात ठेवा. हे आरक्षण रद्द ते जाहीर आहे, मी काही मी बोलतो नाही. लंडनला कुठे परदेशात गेलेल्या कार्यक्रमामध्ये, अमेरिकेमध्ये, लंडन अमेरिकेमध्ये अमेरिकेमध्ये झालेल्या कार्यक्रमामध्ये जाहीर वक्तव्य आहे, जे ऑडिओ व्हिडिओवर सगळीकडे फिरतंय. काय बोलले? इलेक्शन मध्ये एक बोलता, बाहेर गेल्यावर दुसरंच बोलता, आरक्षण रद्द करू म्हणता. संविधान सुद्धा कोणी बदलू शकत नाही आणि तुमचं आरक्षण सुद्धा कोणी मायकाला रद्द करू शकत नाही. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. मग त्यामुळे मला एवढं सांगायचंय, ही निवडणूक विचाराची लढाई आहे. केंद्रामध्ये आपलं सरकार आहे, मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यात सुद्धा मोदी साहेबांच्या विचाराला ताकद देणारा महायुती सरकार आलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आपल्या सर्वांकडून आहे.
आपले सगळे प्रश्न, तुम्ही चिंता करू नका. हा मतदारसंघ आरक्षित आहे, मागासवर्गीय आरक्षित असलेला मतदारसंघ आहे आणि म्हणून या मतदारसंघामध्ये आम्ही दोघेही खासदाराचं लक्ष आणि तिसरा लोकसभेचा जो खासदार आपण आणू, तिन्ही मिळून आम्ही देगलूर मतदारसंघाला झुकतं माप दिल्याशिवाय राहणार नाही. हे करायचं आहे आपल्याला, हे करायचं आहे. मागच्या काळात अजेंडा आपला अर्धवट राहिला. आगामी काळामध्ये देगलूर विधानसभा मतदारसंघ आणि येणारा दुसऱ्या मतदारसंघ या लोकसभेला सुद्धा आपल्याला भाजपची जागा निवडून आणायची आहे. तिथं कदाचित दोन्ही निवडणूक एकदम लागतील, शक्यता नाकारता येत नाही. कदाचित दोन्ही निवडणूक एकत्र येतील. दोन्ही मतपेटीमध्ये बटन कुठे झालं पाहिजे? कशावर? कशावर? हा, कमळावर गेलं पाहिजे. नाहीतर मग एक मत याला, दुसरं मत त्याला, तोही खुश हाही खुश, ही भानगड करू नका. खुश द्यावा चालते ना, एक याला तर एक त्याला द्या, त्यालाही खुश करा, याला खुश करा. अशोक चव्हाणला चेक करायचं असेल त्याला द्या. अरे मला काय चेक करणार आहे? विरोध निघून गेले, भले भले निघून गेला, काय चेक करणार? चिंता करू नका. म्हणून मला एवढंच सांगायचंय, अशोक चव्हाणाला आता चेक करायचे दिवस संपले, जे कोणी लागला असेल चिंता करू नका. अशोक चव्हाण पार पलीकडे गेला, आता चिंता करू नका, मला चेक करायचं माझी हिंमत राहिलेली नाही. पण तुम्हाला आता तुम्हाला आता जोरदारपणे रोज खेळ खंडोबा करू नका, रोज खेळ खंडोबा करू नका. कधी दर पाच वर्षाचा कार्यक्रमच आहे आपल्याकडे, कधी ह्याला आणा, कधी त्याला आणा, कधी ह्याला आणा. आता हे जो कार्यक्रम चालला आहे तो बंद करा आणि भाजप म्हणजे भाजप म्हणजे भाजप, दुसरं काय आणायचं नाही. बघा वातावरणामध्ये कसा बदल आपण करू का? आम्ही हिमतीने उतरलो, आम्ही हिमतीने उतरलो. मोदी साहेबांच्या नेतृत्वात आणि हिमतीने आज आम्ही उतरलो मार्केटमध्ये. चिंता आम्हाला नाही. आणि लढेंगे तो जीतेंगे, आणि लढेंगे तो कैसे जीतेंगे? बरोबर आहे की नाही? लढलो तर जिंकू, लढलं नाही तर घरात बसलो जिंकणार कसा? प्रत्येकाने आपली वैचारिक तलवार बाहेर काढा. तलवार म्हणजे वैचारिक तलवार, तलवार म्हणजे बाहेर, वैचारिक तलवार आपली बाहेर काढा, विचाराने काम करा. हा विचार निर्धार पक्का करा. हा जिल्हा विश्वास करायचा ना, अशोक चव्हाणवर विश्वास ठेवा, शंभर टक्के चांगलं केल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्याची भूमिका मनापासून आहे. मला काय राज्यसभेच्या तो खासदार राज्यसभेच्या गेलो काय न गेलो काय, काय फरक पडतो? आम्ही तर आहोत.
सहा वर्ष सहा वर्ष बरोबर आहे. आम्ही सहा वर्ष खासदार आहोत. ह्याला वाटलं, आम्हाला वाटलं जाऊ दे काश्मीरमध्ये फिरायला जाऊन येऊ, लंडनला जाऊन येऊ, अमेरिकेला जाऊन येऊ. आम्ही गेलो का? गावागावात, गल्ली गल्लीमध्ये, देगलूरला, बिदोनीला, नांदेडला, भोकरला चालू झालं काम आमचं. काय आलंय आमचं? नाही, मोदी साहेबांना ताकद दिलीच पाहिजे, ही भूमिका आमची आहे. ते राज्यामध्ये सरकार आपलं आलंच पाहिजे. तुम्ही कागद घेऊन याल, साहेब आमचं अमुक करा, अमुक करा. आणि सरकार नसेल तर काम कसं होईल? सरकार नसेल तर काम कसं होईल? सरकार आला तर तुम्ही आमच्याकडून लिहून घ्या, काय पाहिजे आता लिहून घ्या, काय काम काय काम करायचं. आणि म्हणून मला विनंती करायची मित्र, कामाला गती द्यावी लागेल. त्या मराठवाड्याचा विकास करायचा असेल तर कुठेतरी आपल्याला विचार पक्का करावा लागेल. रस्त्याचा उल्लेख केला, देगलूर हनेगावचा रस्त्याचा उल्लेख झाला पाहिजे, अनेकांनी केला, रेल्वे लाईनचा उल्लेख केला. देगलूर हनेगाव किंवा आमचे किती वेळ गेला, तुमची रेती चालूच होती, म्हणजे रेती चालूच आहे, रेती चालूच आहे, कुठे रस्ता काय करायचा? पत्रकार हसतात, त्यांना माहिती आहे रेती चालूच आहे, त्यांना हे माहिती गाड्या कोणाच्या आहेत, कोण चालल्या आहेत, काय माहिती त्यांना. जाऊ द्या आता, रेती काय बंद होईल तर होईल, पुढचा विषय आहे. रस्ता मात्र चांगला केला पाहिजे. नॅशनल हायवेसाठी आम्ही दोघं गडकरी साहेबांकडे जाऊ तर आपल्या सगळ्या रस्त्याला पैसा भरपूर आणल्याशिवाय राहणार नाही. जेवढी मतं जास्त तेवढा निधी असा मत कमी निधी जास्त असं होऊ शकत नाही ना. काहीतरी काम करावं लागेल त्यासाठी. तुम्हाला काय सोपं काम आहे तुमचं? फक्त बटन दाबायचं, फक्त काय करायचं? फक्त बटन दाबायचं. पाच वर्षात तुम्ही बटन दुसरं काय करायचं तुम्हाला सांगतो? बटन दाबायचं, आपलं घर पकडायचं, साहेब आम्ही गेलो तुमच्या गावाला, काय झालं? सोपं काम आहे तुम्हाला. आणि त्यामुळे तुम्हाला फक्त बटन दाबायचं, बाकी काम काहीच नाही, बाकी सर्व काम आमचं. सहा वर्ष आम्ही दोघे साधन आहोत, त्यामुळे दोघेही मिळून आपल्या भागाला जेवढी जास्त मतं मिळतील तेवढा जास्त निधी आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के तुम्हाला मला खात्री आहे, मला खात्री आहे की सगळे विषय मनापासून वापस गेल्यावर विसरू नका. चव्हाण साहेब बोलते बोलतात, इलेक्शन बोलवतात, असं नाही आहे. लोकशाही काय आता आपण भाषण करून चाललं ते नांदेडला, त्याला काय करायचं, असं नाही आहे. कुठेतरी आमची आत्मीयता या जागेची आहे, कुठेतरी आमची बांधिलकी या जागेशी आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे शंकरराव चव्हाण साहेबांची ही भूमी आहे, ती आम्ही विसरलेलो नाही.
आणि त्यामुळे सगळं जे काही वैभव आहे, हे नांदेडचं वैभव हे तुम्हाला आम्हाला टिकवावं लागणार. नवीन पोरांना मला विनंती आहे, कोणाच्याही नादी लागू नका, काही करू नका. आपल्याला खऱ्या अर्थाने आगामी पुढचे पाच सहा वर्ष रोजगार, आपले प्रश्न, शेतीचे प्रश्न, आरक्षणाचे प्रश्न हे जर मार्गी लावायचे असतील तर सरकार आपलं असलं पाहिजे, पुढे गेलं पाहिजे सरकार. राज्यात गेलं, केंद्रात सरकार आलंच आहे आपलं, राज्यात सुद्धा सरकार आपलं आलं पाहिजे. आणि मग एक एक जागा महत्वाची आहे. म्हणून नांदेडची लोकसभा आणि विधानसभा, देगलूरची विधानसभा, नांदेडमध्ये जेवढ्या इथं जागा आहेत त्या सगळ्या जागा भाजपच्या आणा आणि भाजपचं सरकार महाराष्ट्रामध्ये आणा. जय हिंद.